हाय मित्रांनो, माझ्या यूट्यूबवर चॅनलवर आलेला सगळ्या मित्रांनो मी मनापासून मी धन्यवाद बोलतो. आणि मित्रांनो, मी आलेला आहे शेतामध्ये आलेला आहे आणि तुम्हाला आज मी बैल दाखवणार आहे. हा व्हिडिओमध्ये तुम्हाला आज बैल दाखवणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघत राहा. तर मित्रांनो, हा म्हणजे हा व्हिडिओ बैल म्हणजे तुम्ही म्हणजे बैल बघितलं तर तुम्ही मला सांगेल म्हणजे कमेंटमध्ये सांगेल मला म्हणजे की कसलं भयानक बैल आहे. आणि मित्रांनो, खरंच म्हणजे एकदम म्हणजे आपलं गावठी खिलार बैल आहे. आणि मित्रांनो, आणि खूप चांगलं आहे आणि मार्का आहे आणि दिसायला तर खूप भयानक दिसतोय आणि ते बैलगाडी शर्तीचा बैल आहे. आणि तुम्हाला म्हणजे हा व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे, तर हे व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा. तर मित्रांनो, जर तुम्हाला बैल आवडला असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि त्याच्यापेक्षा अजून चांगलं चांगलं बैल तुम्हाला मी हा व्हिडिओ म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवेल. तर मित्रांनो, तर चला तुम्हाला म्हणजे बैल कशा प्रकारनं म्हणजे गावठी खिलार खूप म्हणजे खोंड कशा प्रकारनं दिसतो तुम्हाला दाखवतो. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघत राहा. आणि मित्रांनो, तुम्ही जर नवीन असलं तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, आपण जाऊया गावठी खिलार खोंडकडे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता म्हणजे किती चांगलं म्हणजे प्रकारे इथं वातावरण आहे आणि तुम्हाला हा वातावरणामध्ये तुम्हाला आज प्युअर खिलार खोंड दाखवणार आहे. म्हणजे आपलं गावठी खिलार खोंड. आणि हा म्हणजे मैसुरीसारखं दिसतोय, म्हणजे मैसुरी पण मिक्स आहे ह्याच्यात. आणि तुम्ही बघू शकता म्हणजे किती चांगल्या प्रकारनं खोंड आहे आणि ह्याला एकदम म्हणजे मार्का खोंड आहे. म्हणजे हे मला समजते कारण की मला म्हणजे बघून लय म्हणजे असं रागारागाने बघायला. तुम्ही बघू शकता म्हणजे किती चांगल्या प्रकारनं आहे. हा खोंड बैलगाडी शर्तीचा आहे आणि टकरीचा पण खोंड आहे. तर तुम्ही बघू शकता म्हणजे किती चांगल्या प्रकारनं हे जे म्हणजे शिंग कसं एकदम म्हणजे एकदम सरळ आहे. आणि तुम्ही म्हणजे ह्याच्यामध्ये पण बघू शकता म्हणजे त्याचं डोळे म्हणजे एकदम काळं भूर डोळे आहे आणि त्याचं हे पण बघू शकता म्हणजे नाक एकदम काळं भूर आहे. आणि मित्रांनो, पाय पण म्हणजे पायातले नखं पण एकदम काळे भूर आहे. तर मित्रांनो, एकदम चांगल्या प्रकारने व्यवस्थित खणखणात एकदम चांगलं खोंड आहे आणि हा आम्ही म्हणजे घेतलेला आहे. आणि हा म्हणजे मित्रांनो म्हणजे हे ह्याला पण चालू आहे, म्हणजे टकरीला पण खोंड चालू आहे आणि बैलगाडी शर्यतीला पण खोंड चालू आहे. तर हा खोंड आधी होता कोल्हापूरमध्ये, हा बैल होता, तर आम्ही म्हणजे तिथनं आम्ही घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता म्हणजे किती चांगल्या प्रकारनं म्हणजे त्याचं शरीर बघा मित्रांनो, हे बघा. आणि त्याचं शेपूट पण बघा किती एकदम भयानक असं वादीसारखं दिसतं शेपूट. आणि मित्रांनो, एकदम बैल म्हणजे देखणं एकदम देखणा बैल आहे. आणि म्हणजे ह्याच्यासमोर तर मी जात नाही कारण की मित्रांनो हा खोंड मारला येतोय. आणि तुम्ही बघू शकता म्हणजे पायात किती चांगल्या प्रकारे उभारलेला आहे, तुम्ही बघू शकता.
आणि मित्रांनो म्हणजे ह्याला घेऊन आम्हाला म्हणजे 15 दिवस झालं ह्याला घेऊन आणि हा यसनेला खूप आळ आहे. आणि तुम्हाला सांगायचा हा विशेष आहे मित्रांनो, म्हणजे तुम्हाला बैल दाखवलो म्हणजे कशा प्रकारनं म्हणजे आमच्याकडे बैल येतात काय, मी फक्त म्हणजे व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवत असतो. आणि मित्रांनो तुम्ही बघू शकता म्हणजे किती चांगल्या प्रकारनं हा मैसुरी आणि गावठी पण येतोय, कारण की असं वाटते की हा मैसुरी खिलार खोंड आहे आणि गावठीमध्ये पण मिक्स येतोय. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता ते चांगल्या प्रकारनं म्हणजे ह्याला राग पण खूप आहे आणि मी प्रयत्न करतोय म्हणजे त्याला धरायला, कारण की मला लय भीती वाटते त्याला धरायला. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता म्हणजे ह्याचं डोळे बघा किती चांगलं म्हणजे एकदम काळे भूर आहे आणि ह्याचं नाक पण एकदम काळे भूर आहे आणि हे पण पाय पण एकदम काळे भूर आहे, नखे पायाचे नखे पण काळे भूर आहे. तर बघू शकता ह्याचं म्हणजे किती चांगल्या प्रकारने एकदम व्यवस्थित म्हणजे ह्या यसनला म्हणजे हात लावायला देत नाही, कारण की हा यसनला म्हणजे खूप आळ आहे म्हणून हा यसनाला हात लावायला देत नाही. तर तुम्ही बघू शकता किती चांगल्या प्रकारनं बघतोय हे बघा. तर मित्रांनो ह्याच्यापेक्षा आपल्याकडे चांगले म्हणजे तुम्हाला म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवेल, ह्याच्यापेक्षा चांगले चांगले व्हिडिओ पण म्हणजे बैल तुम्हाला दाखवेल. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता म्हणजे ह्याला हा मी किती चांगल्या प्रकारने एवढं इकडं बघा किती चांगल्या प्रकारनं वातावरण आहे, ह्याला एकदम सावली खावली ह्याला बांधलेलं आहे, म्हणजे झाडाच्या खाली ह्याला बांधलेलं आहे. तर ह्यांच्यासाठी म्हणजे हा कोटा पण ह्यांच्यासाठीच आहे, म्हणजे पावसामध्ये जर सकाळी पाऊस पडला तर ह्याच्यामध्ये बांधून टाकायचा, कारण की मित्रांनो चांगल्या प्रकारे व्यवस्थित बसायला येते त्यांना आणि चिखल राहणार नाही, काय राहणार नाही, म्हणून ह्यांच्यासाठी आसरा केलेला आहे एवढं. तर तुम्ही बघू शकता म्हणजे आपला बैल म्हणजे आपले शेतामधले म्हणजे आम्ही काही व्यापारी आहे मित्रांनो, म्हणजे आमच्याकडे किती तर बैल येतात किती तर बैल जातात. तर तुम्हाला फक्त सांगायचा हा विशेष आहे म्हणजे बैल चांगला आहे का नाही मला नक्कीच कळवा कमेंटमध्ये. आणि मित्रांनो जर तुम्हाला घ्यायचं असलं तर ते पण म्हणजे विक्री खोंड आहे, कारण की आम्ही व्यापारी आहे, म्हणजे खोंड आणताव, बैल आणताव, विकताव, म्हणजे आमचं व्यापार आहे. तर मित्रांनो जर तुम्हाला पण खोंड म्हणजे बैल आवडला असेल तर सांगा, कारण की हा एकदम एक नंबर आहे, म्हणजे बैलगाडीला पण एक नंबर आहे आणि टकरीला पण एक नंबर आहे. आणि तुम्ही बघू शकता म्हणजे त्याचं शरीर बघा किती चांगल्या प्रकारे दिसतो, म्हणजे थोडं पण ह्याला हाडूक नाही दिसणार तुम्हाला, कारण की एकदम भयानक म्हणजे एकदम हे झालेलं आहे, म्हणजे काय खाऊ पिऊन एकदम मस्त म्हणजे ह्याचं तब्येत बघा किती चांगल्या प्रकारे दिसतोय. हे बघा म्हणजे ह्याच्यामध्ये म्हणजे हात घालून धरलं तर पण हे सापडणार नाही, एवढं मोठं ह्याचं गला आहे. आणि म्हणजे मित्रांनो हा खाऊन एकदम चांगल्या प्रकारनं ढड झालेला आहे खोंड. आणि तुम्ही बघू शकता म्हणजे आता सध्याला तरत जोडलेला आहे, म्हणजे 8 दात लावलेला आहे आता सध्याला तरत. तुम्ही बघू शकता म्हणजे त्याचं कसं उभारते काय आणि लांबर बघा किती चांगल्या प्रकारने आणि त्याचं वरचं वसवंड बघा किती चांगल्या प्रकारनं आहे. तर मित्रांनो जर तुम्हाला खरा हा खोंड आवडला असेल तर मला सांगा, कारण का मी विक्री म्हणजे ह्याला विकणार पण आहे आणि म्हणजे ह्याच्यापेक्षा पण आम्ही चांगले खोंड आणतो. जर तुम्हाला हा खोंड आवडला असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मित्रांनो, तुम्ही बघितलेला आहे म्हणजे आपलं मैसूरी खिलार खोंड आणि मिक्स खोंड आहे असं मला वाटते. म्हणजे हा गावठीमध्ये पण येतो आहे आणि मैसुरी पण मध्ये येते, मैसुरी. तर मित्रांनो, जे काय आहे तुम्हाला समजेल, कारण की मला एवढं समजते म्हणून मी सांगितले. जर तुम्हाला समजत असेल तर मला पण कमेंटमध्ये नक्की सांगा, कळवा. तर चला मित्रांनो, तुम्ही बघितलेला आहे खोंड. आणि मित्रांनो, तुम्ही बघितलेला आहे म्हणजे खोंड तुम्ही बघितला आहे. जर तुम्हाला खोंड चांगला वाटत असेल तर मला नक्की सांगा. आणि त्याच्यात काय पण एवढं म्हणजे त्याला बट्टा नाही, काय पण एकदम मस्त तयारीत म्हणजे खोंड आहे. आणि मित्रांनो, म्हणजे त्याचं बघा किती चांगल्या प्रकारे आपल्याकडेच बघतोय. आणि म्हणजे त्याचं म्हणजे त्यांनी बघत म्हणजे त्याला पण समजते की हा बाबा माझा व्हिडिओ काढत आहे म्हणून त्याला पण समजतंय आणि त्यांनी बघते डोळ्याने. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा खोंड नक्की आवडला असेल तर मला सांगा आणि मला कळवा पण. आणि ते म्हणजे नाकावर म्हणजे नाक पण बघा त्याची किती एकदम काळी भूर नाक आहे आणि डोळे पण एकदम भयानक आहे, म्हणजे काळं भूर आहे. आणि मित्रांनो, खोंड एकदम व्यवस्थित टकाटक आहे आणि म्हणजे टकरीला पण एक नंबर आहे आणि बैलगाडी शर्यतीला पण एक नंबर आहे खोंड. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा खोंड नक्कीच आवडला असेल तर मला नक्की कळवा आणि ह्याच्यापेक्षा अजून चांगले चांगले खोंड तुम्हाला मी दाखवेल. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय.